sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
तारामुंबरी येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये कार्तिकी एकादशीचे औचित्य साधून दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. 5000 दिव्यांनी मंदिर दिव्यांमध्ये उधळून निघाले होते. यावेळी मोठ्या संख्येने भाविकांनी गर्दी केली होती. याचे उद्घाटन तहसीलदार रमेश पवार यांच्या हस्ते करण्यात आले. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात आज कार्तिकी एकादशीचं औचित्य साधून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या कार्तिक एकादशी निमित्त दीपोत्सवाचं आयोजन देखील या ठिकाणी करण्यात आलं. आज सकाळी 4:30 वाजल्यापासून विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होत असताना सकाळी 4:30 वाजता श्रींची षोडशोपचार पूजा, त्यानंतर काकड आरती आणि सायंकाळी हरिभक्त हर्षद जोगळेकर यांचा नाचू कीर्तनाचे रंगे हा कार्यक्रम संपन्न झाला आणि सायंकाळी 7:30 वाजता या ठिकाणी दीपोत्सवाचं विशेष आयोजन करण्यात आलं आहे. श्री विठ्ठल रखुमाई मंदिर ट्रस्ट मानकरी यांच्या सर्वांच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या सहकार्यानं या ठिकाणी दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून या दीपोत्सवाचं उद्घाटन देवगडचे तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी रमेश पवार साहेब यांच्या प्रमुख हस्ते, त्याचप्रमाणे नायब तहसीलदार श्रीकृष्ण ठाकूर, पोलीस उपनिरीक्षक गणपत दरवेश, ग्रामोपाध्याय उदय जोशी व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालं. आणि या निमित्तानं आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत तहसीलदार पवार साहेब यांच्याशी. पवार साहेब, एकंदरीत या दीपोत्सवाचं उद्घाटन आपल्या हस्ते करण्यात आलं. एकंदरीत हा या ठिकाणी भाविकांची जी गर्दी आहे आणि हा जो सोहळा आहे याबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार. आज या ठिकाणी विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये दीपोत्सव साजरा करण्यात आला आणि हे साजरा करत असताना अतिशय आनंद होतो की आजचा दिवस हा पाडवा एकादशी, त्याचबरोबर कार्तिक एकादशी म्हणून सुद्धा साजरा केली जाते. आणि आजच्या दिवशी चातुर्मास संपून आजच्या दिवशी पासून तुलसी विवाहालाही सुरुवात होत असते आणि त्या निमित्ताने या मंदिरामध्ये दीपोत्सव साजरा केला गेला आणि त्या दीपोत्सवाची सुरुवात करण्याची संधी देवस्थान कमिटी आणि ग्रामस्थ मानकरी यांनी आम्हाला दिला, त्याबद्दल त्यांचा आम्ही आभार मानतो. आणि या निमित्ताने जसं की आसमानी संकट शेतकऱ्यांना आलेलं आहे की अवेळी पाऊस पडून भातशेतीचं नुकसान होतं, तसंच समुद्रामधल्या वेगवेगळ्या वातावरणाच्या अनुषंगाने मच्छीमारीलाही जाता येत नाही, त्यामुळे मत्स्य दुष्काळासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे मी भगवंता विठ्ठलाकडे प्रार्थना करेन की हे जे संकट आले ह्या संकटापासून शेतकरी आणि मच्छीमारी बांधवांना यातून सुटका व्हावी, त्यांचं जीवनमान चांगलं उंच व्हावं, अशा प्रकारे या ठिकाणी भगवंताकडे मागणी करतो आणि ती विठ्ठल भक्तांना ते त्याची पुण्य लाभ मिळावा अशी मी या आज दीपोत्सवाच्या निमित्ताने मत व्यक्त करतो.
निश्चितपणे या ठिकाणी आपण पाहू शकतो दीपोत्सव प्रति पंढरपूर असं म्हटलं देखील वावगं ठरणार नाही. कार्तिकी एकादशी तुलसी विवाहाचा औचित्य साधून या ठिकाणी दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आणि हा दीपोत्सव सोहळा आज नाही म्हटलं की शेतकरी बांधवांवर, मच्छीमारी बांधवांवर देखील आसमानी संकट असताना देखील तेवढ्याच उत्साहात देखील ग्रामस्थांनी त्याचप्रमाणे मुंबई विठ्ठल रखुमाई मंदिर ट्रस्टच्या वतीनं हा जो उत्साह या ठिकाणी अगदी आनंदात पार पडला जात आहे. त्या ठिकाणी या ठिकाणचे शेतकरी बांधव असो, मच्छीमार बांधव असो, त्यांना यापुढील संकटांचा देखील मुकाबला करून त्यांची उत्तरोत्तर अधिक प्रगती हो आणि त्यांना सुखशांती लाभो अशा प्रकारचा संदेश देखील या ठिकाणी तहसीलदार रमेश पवार यांनी या ठिकाणी दिलेला आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.